नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
काय काय सांगू न कसं कसं सांगू महिमा पंढरीचा. काय काय सांगू न कसं कसं सांगू महिमा पंढरीचा. महिमा पंढरीचा माझ्या पांडुरंगाचा. महिमा पंढरीचा माझ्या पांडुरंगाचा. माझा पांडुरंग आहे विटेवरी उभा. माझा पांडुरंग आहे विटेवरी उभा. त्याच्या चरणासी वाहे भीमा चंद्रभागा. त्याच्या चरणासी वाहे भीमा चंद्रभागा. आठवण येते, आठवण येते मला पुंडलिकाची. आठवण येते, आठवण येते मला पुंडलिकाची. माझ्या पांडुरंगाची, माझ्या पांडुरंगाची. काय काय सांगू न कसं कसं सांगू महिमा पंढरीचा. महिमा पंढरीचा माझ्या पांडुरंगाचा. महिमा पंढरीचा माझ्या पांडुरंगाचा. माझा पांडुरंग बाई दिसतो साधा भोळा. माझा पांडुरंग बाई दिसतो साधा भोळा. गळ्यामध्ये आहे तुळशीच्या माळा. गळ्यामध्ये आहे तुळशीच्या माळा. आठवण येते मला, आठवण येते नामदेवाची. आठवण येते मला, आठवण येते नामदेवाची. माझ्या पांडुरंगाची, माझ्या पांडुरंगाची. काय काय सांगू न कसं कसं सांगू महिमा पंढरीचा. महिमा पंढरीचा माझ्या पांडुरंगाचा. महिमा पंढरीचा माझ्या पांडुरंगाचा. माझ्या पांडुरंगाचा महिमा हो भारी. माझ्या पांडुरंगाचा महिमा हो भारी. रस्त्यानं चाले भक्त वारकरी. रस्त्यानं चाले भक्त वारकरी. आठवण येते मला, आठवण येते तुकारामाची. आठवण येते मला, आठवण येते तुकारामाची. माझ्या पांडुरंगाची, माझ्या पांडुरंगाची. काय काय सांगू न कसं कसं सांगू महिमा पंढरीचा. काय काय सांगू न कसं कसं सांगू महिमा पंढरीचा. महिमा पंढरीचा माझ्या पांडुरंगाचा. महिमा पंढरीचा माझ्या पांडुरंगाचा.